नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता तुम्ही 2-3 व्हिडिओमध्ये बघत असाल की हा भाकरीसोबत प्रत्येक गोष्ट खातोय. तर आज आपण भाकरी कशी बनवतात याची एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलोय. आज करणार आहोत आपण चुलीवर भाकरी आणि पाट्यावर वाटलेली सुकटीची चटणी. आता पहिला आपण पाणी तापत ठेवलं आहे आणि पाणी तापून झाला की आपण त्यात तांदळाचा पीठ टाकून घेणार आहोत. आता आपला पाणी चांगला उकळलेला आहे, आता आपण त्यात पीठ टाकूया. आता पीठ टाकलं की त्याला घाटी मारायची चांगली. आता ते आपण लगेच काढून घ्यायचं आहे. लगेच त्याला काढून घेतला, आता त्याला ताटात लगेच थंड करायचा. आता आपण एका साईडला चुलीवर तवा तापत ठेवूया आणि एका साईडला तो आता आपण भाकरीचा पीठ काढलेला त्याला चांगला मळून घेऊया. ज्या टोपात आता तो भाकरीचा पीठ आपण घातलेला त्याच टोपात थोडंसं पाणी घ्यायचा आणि पीठ मळायची एक साईडला सुरुवात करायची. मग लागेल तसा पाणी ॲड करायचा त्यात. आता चांगला आपला पीठ मळलेला आहे. थांबव एक मिनिट. आता आपला चांगला पीठ मळून झालेला आहे. आता आपण भाकरी करायची सुरुवात करणार आहोत. तर आता हातावर भाकरी कशी थापतात हे बघूया आपण. आता ते चिपकायला नको म्हणून हाताला पाणी लावून घ्यायचं असतं. बघा कसा आता त्याला शेप येते गोल. आजी कशाने दाबतस? हाताच्या कडेने?
या तलवण.
तलवाने दाबतस का हाताच्या?
तलव्याचा वार द्यावा.
बघा कशी हळूहळू आता आपली भाकरी मोठी होते.
आपल्या आता कडा आहेत त्या आपण जोडून घेतोय. तर आपली भाकरी झालेली आहे. तिला तव्यात टाकूया. तवा पण चांगला गरम झालेला आहे. तवा जर गरम झालेला नसेल तर ते चिपकते. आता एके साईडला आपली भाकरी शिजते आणि दुसऱ्या साईडला आजी आपली दुसरी भाकरी करायला घेते. आता भाकरी जरा जास्त तवा आपला गरम झालेला तर थोडी काळी पडली आहे. आता ती भाकरी आपली चांगली शिजलेली आहे, त्याला फडक्याने आता दाबून अजून शिजवून घेणार आहोत. आता बघा, आता आपली दुसरी भाकरी पण बनवून झालेली आहे. आता ही चौथी भाकरी आपली झाली की आपण पहिली सुकट तव्यावर भाजून घेणार आहोत आणि मग पाट्यावर आपण चटणी वाटणार आहोत. आता या चौथी भाकरी टाकलेली आहे आपली आणि आता भाकरी आपल्या करून झालेल्या आहे. आता आपण चांगली सुकट भाजून घेऊया पहिली. आता सुकट आपली चांगली भाजून झालेली आहे. आता आपण चटणीला लागणारं साहित्य पाहूया. ही सुकट आहे भाजलेली, मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि खडा मीठ. आता पाट्याला पहिला आपण ओला करून घेऊया. आता लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर वाटून घेऊया पहिली चांगली. आता आपण त्यात सुकट टाकले आहे आणि ती पण आता चांगली आपण वाटून घेऊया. आता सुकट पण आपण वाटून घेऊया चांगली. झटपट चटणी आपली
झाले चालेल.
झाली. आता आपली चटणी रेडी आहे.
भाकरी खायला रेडी राहा.
आता भाकरीसोबत मस्त खायची. आता आपली सुकी चटणी आणि भाकरी झालेली आहे. तर आता आपण पहिले त्याला टेस्ट करून बघूया. आता आजी पहिली टेस्ट करून दाखवणार आहे. आजी, कशी झाली आहे?
मस्त, सुंदर.
आता मी पण टेस्ट करून बघतो कशी झाली आहे.
एकदम खास.
आता तुम्हाला ही टेक्निक माहिती असेलच की भाकरीवर सुकट घेऊन खायची, कारण की आपण गेल्या व्हिडिओत पण दाखवली होती डावल्याची. आता आजीने टेस्ट केली, आता मी टेस्ट करतोय. एक नंबर झालेली आहे, झणझणीत झाली आहे थोडी. तुम्ही पण ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत bye bye, see you soon.